शेतकऱ्याची विदारक परिस्थिती लक्षात घेऊन प्रशासन आता तरी सरसकट अतिवृष्टीमध्ये जेवळी गट समावेश करेल का? शेतकऱ्याची व्यथा सरकार ऐकेल का? या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official हे यूट्यूब चॅनल लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे गेल्या 15 दिवसापासून जेवळी व जेवळीच्या परिसरासह महाराष्ट्रामध्ये तुफान पाऊस पडत असताना आपण पाहतोय, परंतु जेवळी मंडळ वगळलेलं आहे. त्यांच्या टेक्निकल कारणं ते देत आहेत. पर्जन्यमापकामध्ये पाऊस तेवढ्या प्रमाणात दाखवत नाही. आता आपण ज्या ठिकाणी थांबलो मित्रांनो, त्या ठिकाणी बघू शकता अख्ख्या शेतामध्ये पूर्णतः जे पीक आहे त्या पिकामध्ये पाणी थांबलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण काही शेतकऱ्यांशी सुद्धा संवाद साधणार आहोत की या सर्व घडामोडी संदर्भामध्ये त्यांचं काय नुकसान होतंय, कसं होतंय, काय किती, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. अशा प्रकारे शेतामध्ये पाणी बघू शकता तुम्ही. ऊसाची झालेली अवस्था. या ठिकाणी बघू शकता बेन्नीतुरा नदीची दुथडी भरून जात असताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते मित्रांनो. कसा आहे का तंड्याला पाऊस? पाण्याचा प्रवाह बघू शकता कशा पद्धतीनं वाहते पाणी या ठिकाणी. पाणी किती प्रेशर होतं हे जर बघायचं असेल मित्रांनो, तर तुम्ही पाण्याच्या बाजूला जे गवत आहे ते कशा प्रकारे स्लोप झालेलं आहे बघा तुम्ही, कशा प्रकारे ते आडवं पडले. ह्याच्यावरून पाण्याचं प्रेशर, पाण्याची तीव्रता आणि पाणी कुठपर्यंत होतं ह्याचा एक अंदाज आपण लावू शकतो मित्रांनो. एवढं पाऊस पडून सुद्धा जर पर्जन्य मापकामध्ये 30 मिलीमीटरपेक्षा जास्त पाणी दाखवत नसेल तर खऱ्या अर्थानं ते पर्जन्य मापकच बदललं पाहिजे अशी ग्रामस्थांमधून चर्चा होत असताना आपण पाहतोय मित्रांनो.
आता आपण एका ज्यांचं खूप म्हणजे ऊस पूर्णतः आडवं पडलेला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. शेतकऱ्यांची भावना काय आहे हे ऐकण्यासाठी आपण त्या शेतकऱ्यापर्यंत जातो. कारण का माहिती आहे का, प्रशासन शेतकऱ्याचा स्पॉट पंचनामा करण्यासाठी जागेवर यायला कमी पडत आहे. त्यामुळं आपण शेतकऱ्यांची व्यथा मांडण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. शेतकऱ्यांची काय भावना आहे हे ऐकण्यासाठी आपण जेवळी येथील प्रगतशील शेतकरी श्यामसुंदरजी पाटील साहेब यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
किती म्हणजे कालावधी कितीचा आहे ऊस हे आता सध्या?
हे आता 9 महिने झाले.
बरोबर. 20.
नमस्कार, मी श्यामसुंदर पाटील, जेवळीतील शेतकरी आहे. आज 15 दिवस झाले जेवळी येथे दररोज अतिवृष्टीचा पाऊस चालू आहे. त्यातल्या त्यात कालच्या 19 तारखेला तर रात्री 2 ते 3:30च्या दरम्यान जी ढगफुटी झाली, त्या ढगफुटीमुळे आज आमच्या शेताचे बंधारे राहिले नाहीत, शेताकडे जायच्या वाटा राहिल्या नाहीत. आणि जो माझ्या पाठीमागे जो माझा ऊसाचा फड दिसतोय 8 एकरचा, त्या 8 एकरमधला पूर्ण ऊस आडवा पडलेला आहे. त्यामुळे याच्या पुढं मला त्या ऊसात काहीच करता येणार नाही. ऊस वाळणे, उंदीर लागणे, ऊस तोड व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे एवढं शेतकरी या संकटात सापडलेला आहे. तरी मेहरबान सरकारला माझी विनंती आहे की जेवळी मंडळाखाली जेवढे 8-9 गावं आहेत आणि जे पर्जन्यमापक जे जेवळी गावात बसविलेलं आहे ते यंत्रच व्यवस्थित चालत नाही. त्यामुळे जेवळी मंडळामध्ये सर्व शेतकऱ्यांना याचा त्रास होत आहे. तरी माननीय सरकारने याची नोंद घ्यावी व हे पूर्ण जेवळी मंडळ जे इतर मंडळाकडून जे आम्हाला हे पाहिजे ते आमच्या जेवळी मंडळाला द्यावं, ही माझी नम्र विनंती आहे.
शेतकऱ्याच्या माध्यमातून आपली सुद्धा एवढीच विनंती आहे की अतिवृष्टी सर्वत्र महाराष्ट्रभर होत आहे, त्यामुळं शासनानं सुद्धा याची दखल घेतली पाहिजे. तुम्ही बघू शकता पाणी किती आहे या ठिकाणी, पूर्ण काकरीमध्ये पाणी आहे, पूर्ण ऊस आडवं झालेला आहे. त्यामुळं शेतकऱ्याची व्यथा फक्त निवडून येण्यापूर्वी शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्यांची साथ चलो चले मोदी के साथ म्हणण्याऐवजी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला लाभ मिळवून देण्यासाठी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन त्याचा कसा फायदा होईल याकडे बघण्यासाठी कृपा करावी. कारण फक्त एसीमध्ये बसून जर तुम्ही सॅटेलाईटवर जर बघत असाल पर्जन्यमापकामध्ये पाऊस किती पडला आहे हे तुम्हाला अंदाज कळणार नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत. आतासाठी एवढंच. पाहत राहा Dhanraj Birajdar Official YouTube channel. अरे जेवळी साठवण तलाव बघू शकता कशा पद्धतीनं पाणी प्रवाहित होत आहे, वाहत आहे.
पाणी वाहत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं मित्रांनो. यावेळेस साठवण तलाव ओव्हरफ्लो होत असताना बघू शकता. पूर्णतः म्हणजे फक्त एकाच बाजूला ओव्हरफ्लो होत नाही, तर हा पूर्ण पूर्ण तलाव बघू शकता, ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत टोटल ओव्हरफ्लो होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसतं मित्रांनो. मित्रांनो, आपण मगाशी बघितलात, आम्ही चक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन ऊसामध्ये थांबलेल्या शेतकऱ्याची मुलाखत घेतलो आपण. त्याचबरोबर आपण आणखीन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा, पाहायला मिळेल. नमस्कार साहेब, आपण पाहत आहोत अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामध्ये आपण बघतोय की अनेक शेतकऱ्यांच्या अडचणीला आपण सामोरं जात असताना पाहतोय. या प्रसंगी तुम्हाला काय वाटतंय, तुमची काय भावना आहे?
यावर्षी अभूतपूर्व अशी पावसाची परिस्थिती निर्माण झाली असून सुरुवातीपासूनच मोठा पाऊस आहे. मे जूनमध्ये अतिवृष्टी झाली, त्याच्यानंतर दुबार पेरणीचा संकट आला, त्यानंतर आणि परत रोगराईचं प्रादुर्भावामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आले. आता काढणीला आलेला, हातातोंडाला आलेलं पिकं अति पावसामुळं नष्ट होत असून किंवा भुईसपाट झालेले आहेत. त्यांच्या जे शेतकऱ्यांचं ते आर्थिक गणित आहे ते अगदी शून्यात विलीन होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पाऊस होत असताना सुद्धा तर त्या शासकीय निकषामध्ये हे बसत नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे. पण प्रत्यक्षात त्यांनी त्या फील्डवर येऊन, शेतात येऊन पाहणी करावी, किती पाणी थांबलं आहे, किती म्हणजे पिकाची नासाडी झालेलं आहे, यावरून सर्वे करावा आणि त्यांना काहीतरी म्हणजे मिळायला पाहिजे अशा अपेक्षा आता सर्व शेतकऱ्यांची असून तेवढं पूर्तता करावी किंवा अनुदान मिळवून द्यावी अशी अपेक्षा आहे.
जय जिजाऊ. आत्ता या ठिकाणी थांबून व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे रात्रभर जो पडत असलेला पाऊस आहे 1 ते 4च्या दरम्यान जवळपास 2:30-3 वाजल्यापासून मला अनेक लोकांचे फोन आले. आमच्या घरामध्ये पाणी शिरलं, आमच्या शेतातल्या कोट्यामधल्या जनावरांच्या पूर्ण पायाखाली पाणी आलं. ह्याबद्दल अनेक काही जणांचे कडब्याच्या ज्या शेतामध्ये लावलेल्या गंजे आहेत ते सुद्धा वाहून गेलेत, अशा अनेक लोकांचे फोन आले. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून संबंधित विभागाला, स्थानिक आमदार साहेबाला, स्थानिक खासदार साहेबाला लोकांकडून एवढीच अपेक्षा आहे, खूप मतदान करून आपल्याला निवडून दिलेलं आहे. माझी विनंती आहे की तुम्ही भलेही तुमची सत्ता नसेल, तुम्ही हे कारण नक्की दाखवू शकता की आमची सत्ता नाही, आमचं कोण ऐकत नसेल, पण एवढ्या लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आमची विनंती एवढीच आहे, पण तुमच्या माध्यमातून कृषी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्यापर्यंत पत्रव्यवहार करून लवकरात लवकर या लोकांना कसं न्याय मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करावा ते आमदार आणि खासदार साहेब. त्याचबरोबर माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा ही विनंती आहे की इथली स्थानिक परिस्थिती काय आहे हे तुम्ही तुमच्या विभागाकडून कळवून लवकरात लवकर कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून परत मुख्यमंत्री साहेबांना पोहोचवावं आणि इथली दाहकता दाखवण्याचा प्रयत्न करावा. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने शेतकऱ्याच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात या पद्धतीने आम्हाला मैदानात उतरावं लागेल आणि आम्ही मैदानात जर उतरलो तर रस्ता रोको केल्याशिवाय आणि आमची मागणी मान्य झाल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. एवढंच या प्रसंगी धमकीवजा इशारा मी संबंधित विभागाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. आपलं नाव सांगा आणि काय तुम्हाला त्रास आहे ते पण सांगा.
माझे नाव रणवीर पाटील, मुक्काम जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. आमचं म्हणणं एवढंच आहे, एवढं पावसाचं प्रमाण होऊन देखील शासन अतिवृष्टीच्या निकषामध्ये अजून धरत नाही आमचं गाव. त्यामुळं शासनानं याकडे लक्ष द्यावं. रात्री तर भयानक पाऊस झाला ह्या ठिकाणी, 1 ते 4 वाजेपर्यंत खूप मोठा पाऊस झाला. त्यामुळं आम्हाला आता पिकाचं तर नुकसान झालेच आहे तर आहे, परत अजून आम्हाला हे आपलं जे साठवण तलाव आहे तो देखील ओव्हरफ्लो होऊन कुठं फुटतो काय की अशी परिस्थिती आम्हाला आमच्यावर येईल, अशी वेळ येईल, आमचं शेतीचं नुकसान होईल अशी आम्हाला भीषण भीती वाटायला लागलेली आहे. परत इतर तालुक्यामध्ये जसं डॅम फुटून नुकसान झालेलं आहे तसं आमच्यावर पण वेळ येईल अशी एक आम्हाला भीती वाटलेली. तरी याकडे शासनानं लक्ष देऊन ह्या पूर्ण साठवण तलावाचं मजबूतीकरण करून घेणं गरजेचं आहे अशी आमची अपेक्षा शासनाकडे. आणि याच्या नुकसान जे होईल त्याला शासनच जबाबदार राहील, याच्या पुढे जो संबंधित विभाग जबाबदार राहील. आम्ही वेळोवेळी या गोष्टीचा उल्लेख करून देखील शासन या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही, एवढीच आमची अपेक्षा आहे शासनाकडून.
नमस्कार साहेब, लोकांच्या भावना तुम्ही पाहत आहात, ऐकत आहात.
आणि प्रत्यक्ष
साहेब, अनेक शेतकऱ्यांच्या समस्या तुम्ही ऐकत आहात, पाहत आहात, वास्तवामध्ये अनुभवत पण आहात. या प्रसंगी तुम्हाला काय वाटतंय, एक तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला काय तुमची भावना आहे सांगा.
नमस्ते धनुजी, मी श्यामसुंदर शिवबसप्पा तोरकडे, लोहारा तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष. धनुजी, मी सातत्यानं आपलं व्हिडिओ पाहत असतो आणि लोकांना सत्य काय आहे हे दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि खरंच म्हणजे शासनानं सुद्धा याची तुमची दखल घेतली पाहिजे की हे दाखवणारा माणूस करेक्ट आहे का नाही, जागेवर बांधावर जाऊन हा दाखवतो म्हणजे त्यात सत्यता किती आहे हे सुद्धा परतून पाहणं गरजेचं आहे. परंतु गेला आठवडाभर आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या गावामध्ये आपलं हे जे मंडल आहे हे अतिवृष्टीमधनं वगळलेलं आहे असं कळालं.
सातत्यानं फोन चालू आहेत, बोलणं चालू आहे सगळ्यांबरोबर. लोकांना माहिती आहे की या परिसराची, कारण हे आचलेर पर्यंतचा हा भाग आहे आपला. आचलेर असेल, आष्टा असेल, म्हणजे आमचा जिल्हा परिषद मतदारसंघ जेवढा काही आहे तो पूर्ण ह्याच्या खाली येतो. आणि एवढं पाऊस पडलेला असताना मेपासून हा पाऊस पडतो आहे. पावसाची परिस्थिती जर आपण पाहिलं तर या भागातल्या सगळ्या जेवढ्या बी विहिरी आहेत त्या सगळ्या विहिरी तुडुंब तर भरलेल्या आहेत, पण ओव्हरफ्लो होऊन त्याच्या खाली असणारी जी जमीन आहे पूर्ण ओली आहे. मग पाऊस किती पडला, कसा पडला, त्याच्यापेक्षा तिथले रानं कशा प्रकारचे झालेत हे बघणं गरजेचं आहे. कारण कुठेही आपण पाऊल ठेवू शकत नाही, पाणी त्या ठिकाणी आहे. आपण पाहिलं की मेपासूनची जर परिस्थिती पाहिलं तर उडदाची असेल किंवा जे जे पिकं आपण पेरलो ते पेरल्यानंतर दुबार पेरणी एकदा करावी लागली, कारण मेपासून पहिल्यांदा पाऊस आला, वाटला चांगलं ओलीत झालेलं आहे पेरावं, काही लोकांनी पेरलं, परंतु पुन्हा पाऊस थांबला आणि लोकांना परत एकदा पेरणी करावी लागली. हे सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी जात असताना काय शासनाचं एक कर्तव्य आहे, कारण शासनानं प्रत्येक गावामध्ये गाव कामगार तलाठी दिलेला आहे, ग्रामविकास अधिकारी दिलेला आहे, ह्या सगळ्यांचे कृषीचे अधिकारी आहेत ह्या ठिकाणी. काय तर ह्या सगळ्या लोकांचं हे काम आहे की ह्या ठिकाणची परिस्थिती काय आहे, कारण पूर्ण तालुक्याचा विषय आहे आणि तालुक्यामध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे किंवा माझ्या माहितीप्रमाणे सर्व मंडळ बसलेत आणि फक्त आमचं जेवळी मंडळ बसलेलं नाही. आता जेवळी मंडळ का बसलं नाही हा म्हणजे खूप रहस्याचा विषय आहे, कारण या ठिकाणी येणेगूर बसतं, या ठिकाणी बाजूला सगळे गाव आमच्या परिसरातील सगळे माकणे असेल हे असेल सगळं भोवतालची जर सगळी गावं जर बघितले तर ते बसलेत आणि फक्त जेवळी मंडळ बसलेलं नाही आहे. आता जेवळी मंडळ का बसलं नाही? इथं तळा आहे, पूर ओव्हरफ्लो झालं आहे, सगळ्या विहिरी भरल्यात आणि त्याचं पाणी पूर्ण शेतात जाऊन डिपडीप झालेलं आहे आणि तिथले पिकं गेलेत म्हणून आमचं वगळलं गेलं का? 5 दिवसाचं सातत्यानं पाऊस पडला नाही म्हणून तुमचं यंत्र सांगत नाही म्हणून हे वगळलं गेलं. तुमच्या यंत्राची तुम्ही किती वेळा तपासणी केलेली आहे, तुमच्याकडे किती फोटो आहेत, हे सुद्धा परतून पाहणं गरजेचं आहे. कारण एवढा मोठा पाऊस पडला आहे, आता आपण सकाळ सकाळी इथं आलो धनुमा, आपण पाहिलं हे तलाव किती ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्या भिंतीच्या वरून ते ओव्हरफ्लोची जी भिंत असते वरच्या बाजूची त्याच्यावरनं जवळपास 1.5-2 फुटाचं पाणी चालू आहे पूर्ण ह्या कडेपासून त्या कडेपर्यंत. आणि तिथं जर आपण परिस्थिती पाहिलं तर तुम्ही पाहिलात अलीकडचं एक बाबळीचं झाड फार मोठं दिसतं आणि ते कुठं आहे तर त्या भिंतीच्या एकदम कडेला आहे. मग आता या 2-4 म्हणजे ते जे झाड आहे जवळपास 5-10 वर्षाचं दिसतंय आणि कुठल्याही अधिकाऱ्याला असं वाटलं नाही का की ते झाड मोठं झाल्यानंतर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जातील आणि तिथनं पाणी जाईल आणि तळं फुटू शकतं. ही जबाबदारी कोणाची?
ह्या तालुक्याचे तहसीलदार काय करतात मग, हाही प्रश्न होऊ शकतो. तर ह्या ठिकाणी हे जे बघायचं आहे, हे कृष्णा खोऱ्याचं तळ आहे. ह्या कृष्णा खोऱ्यावरती जे जे लोक काम करतात, इंजिनियर असतील, कोण असतील, त्यांनी बघितलं पाहिजे की ही जी आपण बघा, हे सगळी जी झाडी वाढलेली आहे, त्यांनी मुंग्या घर सोड करू शकतात. ते आपण बाबळीचं झाड तिथं पाहिलं, त्या झाडाच्या मुळ्या पलीकडे जाऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टीनं उद्या जर ह्या ठिकाणचं म्हणजे तळाला काय झालं, काय फुटलं, तर ह्याला जबाबदार कोण? मग संबंधित सर्व अधिकारी याची जबाबदारी घेणार का? कारण ग्रामसेवक सुद्धा ह्या गावचाच भाग आहे. आज आत्ता सकाळी मला बरेच फोन आले की आमच्या गावामध्ये सुद्धा वरून जे येणारं पाणी आहे टोटल सगळ्यांच्या घरामध्ये शिरलेलं आहे. 3 नंबर वार्ड तर अक्षरशः तो पाण्यामध्येच असतो सातत्यानं. आणि मला माहिती आहे की तुम्हाला रात्रीच्या 1:30-2च्या नंतर तुम्हाला फोन यायला सुरू झालेला आहे आणि तुम्हाला व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे सर. तर हे पाणी का गावातलं आहे का? तर गावातलं नाही, तर ते शेतातलं सुद्धा आलेलं आहे. आणि मग एवढी मोठी अतिवृष्टी या भागामध्ये झालेलं असताना आणि पूर्ण म्हणजे मेपासनं पाणी या ठिकाणी येत असताना आणि तुम्ही सांगता की जेवळी ह्याच्यामध्ये नाही आहे, म्हणजे नेमकं काय आहे? हां, हे बीट नाही का? तर ह्या ठिकाणचे अधिकारी याच्याकडे लक्ष देत नाहीत असं माझं म्हणणं आहे. दोष द्यायचा न द्यायचा, दोष त्यांनी घ्यायचा न घ्यायचा तो त्यांचा विषय आहे, परंतु एक जबाबदारी असते, प्रत्येक माणसाची एक एक जबाबदारी आहे आणि आपल्या जबाबदारीनं जर कामं केले काय तर ते कामं सुरळीत होत असतात. ग्रामसेवकाचं काम आहे की आपल्या गावामध्ये पाणी कुठं कुठं शिरलं, कोणाकोणाच्या घरामध्ये शिरलं, गटारी चालू आहेत का नाही. आणि समजा उद्या त्याला ह्या गटरीचं पाणी घरामध्ये गेलं आणि त्या गटरीचं पाणी जे घाण असतं त्या घरामध्ये जर गेलं तर अनेक अनेक रोगराई उद्भवू शकते, त्याला जबाबदार. हे कर्तव्य नाही का त्या ग्रामसेवकाचं? त्याचं कामच आहे या गावामध्ये राहणं, पण कोण राहतं का? आज कुठलाही अधिकारी ज्या गावामध्ये राहायचं त्यांचं कर्तव्य आहे, एकही अधिकारी आज राहत नाही आहे. कारण रात्रीसुद्धा काय घडलं तर हे अधिकारी या ठिकाणी पाहिजेत. मग ते MSCBचे असतील, MSCBची रात्री तार तुटली आणि कोणाच तर घरात गेले तर कोण जबाबदार त्याला? ह्या ठिकाणचा जेई कधी राहत नाही आहे. ह्या ठिकाणचे कुठले तर खालचे एखादा अधिकारी राहतो आणि तो सुद्धा कधी येतो किंवा नाही, त्याचं काय कर्तव्यच नाही, फक्त राहायचं म्हणून राहू शकतो. तर अशा प्रकारे होत असताना मला तहसीलदार साहेबच नव्हे तर कलेक्टर साहेबांना सुद्धा माझं अतिशय नम्रपणे विनंती आहे की त्यांनी पूर्ण जिल्ह्यावर लक्ष दिलं पाहिजे. सगळ्या तालुक्यामध्ये काय घडतंय याची सर्वस्वी त्यांच्याकडे नोंद असली पाहिजे, अधिकृत नोंद असली पाहिजे, व्हिडिओ सहित असली पाहिजे. तर हे जर पाहिलं तर मला सर्वांना विनंती आहे, सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपली आपली जबाबदारी हे का वर्षभर करायचं नाही आहे तुम्हाला.
हे ज्या ज्या वेळेला असं घडतं, अतिवृष्टी घडते किंवा हे घडते, पोलीस खात्याचं सुद्धा काम आहे की कोणी वाहून गेलं, कोण काय केलं तर तात्काळ त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. तर सर्व अधिकाऱ्यांनी जे गाव लेवलवरती संबंधित आहेत त्या सर्व गाव लेवलच्या संबंधित अधिकाऱ्यांना ही जबाबदारी आपल्यावरती घेऊन हे आपल्या वरिष्ठांना कळवणं आणि त्यांचे वरिष्ठ त्यांच्या वरिष्ठांना कळलं आणि हे पूर्ण मुख्यमंत्र्यापर्यंत जाणं गरजेचं असतं. बघा, प्रत्येकाला आता काय झालं आहे, हे लोकं करतात म्हणजे काहीतरी अनुदान मिळावं, आम्हाला पैसे मिळावं याच्यासाठी करतात, पण हे नाही आहे साहेब. शेतकरी हा दानशूर शेतकरी आहे. शेतकरी कोणाची भीक मागत नाही आहे, शेतकरी हा हक्काचं मागतो. बघा, आमची ज्वारी 25 वर्षाखाली 4000 जाते आणि आज 30 वर्षानंतर सुद्धा 2,000 ते 2,500 रुपयानं जाते. याचं कोणाकडे नोंद आहे साहेब? 25-30 वर्षाखाली आमचा कडबा 30 रुपये 40 रुपयाला पेंडी गेली आणि आज आमची पेंडी 8 रुपयाला जाते साहेब. हे काय, ह्याची नोंद कोणाकडे आहे आणि कोण बघणार आहे, याच्यामध्ये कोण लक्ष देणार आहे? काय हे शेतकऱ्याचं शासन नाही आहे? शेतकऱ्याला पुढं आणावं असं कुठं वाटत नाही का साहेब? एखादा कर्मचारी जेव्हा असतो तो कर्मचारी आपल्या हक्कासाठी मागतो, भांडतो, तो संघटित होतो, काम बंद करतो आणि आपल्या मागण्या मान्य करून घेतो. परंतु आम्ही शेतकऱ्यांनी जायचं कुठं? बघा, अनिल जगतापसारखे काही माणसं शेतकऱ्यांसाठी सातत्यानं भांडत आहेत, वाद करत आहेत, परंतु त्यामागं सगळे शेतकरी जाऊ शकत नाही. कारण आमची रोजीरोटी शेतात नाही गेलो तर आपण उपाशी मरतोय. म्हणून आम्हाला रोज आमचे बैलं बघायला, आमचे म्हशी बघायला आम्हाला जायला एवढ्या मोठ्या पाण्यातसुद्धा आम्हाला जावं लागतं. साहेब, रात्रीची परिस्थिती अशी आहे की या ठिकाणचा एकाचाही कोटा व्यवस्थित नाही. सगळ्याच्या कोट्यामध्ये आज गुडघ्या एवढं पाणी आहे, त्या गुरांनी कुठेही करायचं. आज कोट्यासाठी जर एखादा अर्ज केला तर त्याला 2-2, 5-5 वर्ष त्याला पैसे मिळत नाहीत, मग त्यानं कोटा का घ्यावा हा प्रश्न त्याच्या पुढं आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना की आम्ही कसं जगायचं, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही स्वाभिमानी आहोत. शेतकरी हा स्वाभिमानी असतो. आम्ही कसं जगायचं हे जरी आम्हाला माहीत असलं तरी तुम्ही आमच्याकडनं प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स घेताय आणि त्या टॅक्सच्या माध्यमातून आमच्याकडनं महसूल गोळा करता. वर्षाला मार्च आलं की आमचा महसूल तुम्ही गोळा करता आणि त्या महसूलमधून आमच्या लोकांसाठी, आमच्या शेतकऱ्यासाठी तुम्ही किती खर्च केलात, आमच्या महसूलमध्ये तुम्ही काय काय केलात हे सुद्धा गरजेचं आहे. कोण विचारावं, हे कसं विचारायचं हा फार मोठा प्रश्न आहे. आणि मग येतो तो लोकप्रतिनिधीवर, की लोकप्रतिनिधी आपला विषय मांडत असतो, आपल्या व्यथा मांडत असतो, करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण हे जे खालचे लोक आहेत, जे तलाटे असतील, ग्रामसेवक असतील, त्या लोकांनी त्याची त्याची नोंद त्या त्या वेळेला योग्य पद्धतीनं जर केली, त्यांच्या ह्याच्याशिवाय काय होऊ शकत नाही साहेब. त्यांचा रिपोर्ट महत्त्वाचा असतो. त्यांनी सांगितलं पाहिजे की आज एकही शेत बिगर पाण्याचं नाही आहे, बिगर पाण्याचं म्हणजे तुम्हाला कळत असं असेल की आपण पाय ठेवलो रे ठेवलो की खालून पाणी यायला चालू होतं, त्याला पाण्याचं शेत म्हणायचं आणि तिथं कुठल्याही प्रकारचं पीक येऊ शकत नाही. आणि तुम्ही दाखवता वरून तो हिरवं झालं झाड आणि म्हणता की तुम्हाला गरज नाही. अहो, त्याची शेंगा तोडून तुम्ही कधी पाहिलात का? तुम्ही आज तलाठी आहात, तुम्ही तहसीलदार आहात, तुम्ही गिरदावर आहात, हा तुमची कमिटी आहे, तुम्ही शेतकीचे अधिकारी आहात, कधी पाहिलात का की त्या शेंगामध्ये शेंग आहे का नाही, ते भरले का नाही? आज उडीद जे निघालं त्या उडदाची परिस्थिती तुम्ही पाहिलात, डॅमेज झालं, आज 2000 रुपयाला कोण विचारणा झालं, ते कधी मांडलात, कधी नोंद केलात त्याची? तर शेतकऱ्याच्या व्यथा जर खरोखरच तुम्हाला जर पाहायच्या असतील तर तुम्ही स्वतः शेतकऱ्याच्या रूपामध्ये या, तुम्ही स्वतः शेतकरी व्हा. मग तुम्ही तलाठी असाल, तुम्ही ग्रामसेवक असाल किंवा तुम्ही MSCBचे असाल, तुम्ही सगळ्यांनी मिळून कधीतरी शेतकरी व्हा आणि शेतकऱ्याच्या व्यथा ऐका आणि मग शेतकऱ्याच्या व्यथा शासनापुढं मांडा, तरच तुम्ही मांडू शकताल, नाही तर मांडू शकणार नाही. आज या पाळूवर आलो आपण, ह्या पाळूची अवस्था आपण पाहिली, हे ह्याचे म्हणजे कधी उंची वाढवली माहिती नाही आम्हाला काय, परंतु आज गरज आहे, आज उंची वाढवली पाहिजे, आज डागडुगी केली पाहिजे. ते झाडं आत्ताच मी तुम्हाला ज्या झाडाचा उल्लेख केला त्या झाडाच्या मुळ्या जर त्या ह्याच्यामध्ये गेलं तर पूर्ण डॅम फुटू शकतं आणि ते फुटल्यानंतर पुढं होणारे हानीला जबाबदार कोण? आपण कधी म्हणलंय का की ह्या ठिकाणचा जो <coughs> इंजिनियर आहे त्यांना सर्वे करून दिलं पाहिजे, झाडं वाढलेत आणि नीटनेटकं करा म्हणून. परंतु ह्या सर्व गोष्टीसाठी मला सन्मान्य तहसीलदार साहेबांना, कारण गेल्या आठवडाभर त्यांनी एक GR दाखवायला चालू केलं त्या तहसीलदार साहेबांचं, की त्यांचं म्हणणं आहे की 5 दिवस सततचा पाऊस पडायला पाहिजे. आता सततचा पाऊस पडणं म्हणजे नेमकं काय आहे? आणि त्या सततच्या पावसामध्ये 5 दिवस जर सतत पाऊस पडला तर आपल्या भागातली परिस्थिती काय राहील? एक तरी घरसुद्धा राहणार नाही, काहीच राहणार नाही साहेब. हां, तुम्हाला किती पाहिजे आणि परिस्थिती काय ह्याचा नीट अभ्यास करावा आणि अभ्यास करून हा मंडळ लवकरात लवकर कसं येईल हे तर बघितलंच पाहिजे. परंतु संपूर्ण तालुका हा लोहारा तालुका ह्या अतिवृष्टीमध्ये आणि खरं तर हा दुष्काळग्रस्त जाहीर केला पाहिजे आणि खरोखरच दुष्काळग्रस्त झालेला आहे, कारण दुष्काळ हा ओला दुष्काळ झालेला आहे आणि ओला दुष्काळ कसा असतो त्याची व्याख्या नीटपणे समजून घ्यावी, कारण मागं ओला दुष्काळ आमच्या इथं जाहीर झालेले आहेत आणि केलेले आहेत. आणि आज तर इतकं पाऊस पडत असताना, सगळीकडं पाणीच पाणी असताना, बाहेर पडत येत नसताना शेतकऱ्याला जवळपास 6 महिन्यापासून एक रुपयाची सुद्धा म्हणजे हे झालेलं नाही, उत्पन्न झालेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये हा शेतकरी कसा जगत असेल?
आम्ही मागून तुम्ही भीक देऊ नये आम्हाला. आम्ही न मागता शेतकरी जिवंत राहावं म्हणून तुम्ही मदत केली पाहिजे त्याला. परंतु ही भावना तर कुठं राम राहिली. तुम्हाला वाटतं की सन्मान योजनेचे 2000 टाकले आणि शेतकऱ्याला रांगेमध्ये उभा केलं तर तुम्ही फार मोठी कमाई केली, तुम्ही फार मोठा उपकार केलं, अशा प्रकारची भाषा केली जाते. परंतु ती भाषा योग्य नाही आहे. मला परत एकदा सर्व विनंती आहे साहेब, सर्व संबंधित जे जे अधिकारी आहेत, कारण ग्रामीण भागाशी निगडीत जे जे अधिकारी याला जबाबदार असतील त्या सर्व जबाबदार व्यक्तींना मला एवढंच विनंती करायची आहे की आपण आता गावामध्ये या, गावामध्ये राहावा, गावची परिस्थिती बघा. रात्री 12ला पाऊस झाल्यानंतर त्या घराची परिस्थिती काय राहते हे इथं राहून जाणून घ्या. लातूरला घरं करून, उमरग्याला घरं करून, सोलापूरला घरं करून हे तुम्हाला कळणार नाही आहे. तुम्ही तुमची प्रगती होऊ द्या, परंतु तुम्ही जे कर्तव्य आणि तुम्ही ज्या जबाबदारी तुमच्यावर आहेत त्या जबाबदारीसुद्धा पार पडण्याचं आपण निश्चितपणानं प्रयत्न करावा, प्रयत्न करावा म्हणतो मी. कारण वरचा माणूस खालच्या माणसाला दाबला तरच खालचा माणूस राहतो. म्हणून माझी विनंती आहे की आमचं हे मंडळ मंडळच नव्हे तर तालुका पूर्णपणे ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. आणि हे जे आमचं जेवळी हे आहे काय मंडळ, तर ते मंडळ फार आचलेरपासून आहे साहेब. आणि आचलेरचे 200 ते 250 लोक तुमच्याकडे आले होते काल. त्यांची पोट तिडकीनं जबाबदारीनं ते लोक सगळेजण आले होते. तर या सगळ्यांचा विचार करून हे मंडळ तर झालंच पाहिजे आणि तो होणारच आहे. शिवाय आम्हाला आंदोलन करू देऊ नका तुम्ही, कारण आंदोलन करणं आणि मग तुम्ही कुठंतरी दखल घेणं हे कर्तव्य नाही आहे. तुम्ही तुमच्या लेवलवरती कर्तव्य आपण पार पाडावं एवढी विनंती करून मी या ठिकाणी जेवढी संधी मला मिळाली बोलण्याची आणि धनुभाऊला खरंच आपले आभार मानतो साहेब, की रात्रीचा दिवस आणि दिवसाचा रात्र करून तुम्ही सातत्यानं ह्या ह्या गोष्टी ज्या घडतायत काय त्या आपण निदर्शनास आणावं. या ठिकाणी पत्रकार सकाळचे आहेत आणि सकाळची पत्रकारिता तुम्हाला माहीत आहे, अतिशय अचूक अशी पत्रकारिता असते त्यांची. तुम्ही बघा, आज म्हणजे माझा आणि त्यांचा संबंध जवळजवळ 25-30 वर्षापासूनच आहे आणि त्यांची पत्रकारिता म्हणजे त्यांच्या समूहाची, सकाळ समूहाची पत्रकारिता अशी आहे की आपण एखादी बातमी दिलो तर त्या विरोधकाची सुद्धा लगेच घेतात. आता मी समजा तलाटीच्या विरोधामध्ये काय बोललो तर त्यांनी तलाट्याचं सुद्धा त्या ठिकाणी हे घेत असतात आणि एक चौकन टाकत असते. तर ही खरी पत्रकारिता आहे, हे खरं सकाळ समूह आहे. आणि तसंच सगळे समूह असतील, नाही असं नाही, परंतु माझ्या निदर्शनास आणि माझ्या सानिध्यामध्ये आलेले हे पत्रकार आणि ह्यांची पत्रकारितेची जी हे आहे पद्धत आहे ती अशी पद्धत आहे. म्हणून मला सर्वांनाच सांगायचं आहे की सत्य बाहेर आणा, कारण तुम्ही सर्वजण चौथे स्तंभाचा.
आता तुम्हीसुद्धा म्हणजे फक्त पेपरबाजी राहिलेलं नाही आहे, आता लोकाला पेपर वाचण्याची सवय कमी झालेली आहे सर. तुमच्या मोबाईलवरती जरी पेपर आला तरी ते सुद्धा उघडून लवकर वाचत नाहीत. लोकांना वाचकाची छंद कमी झालेला आहे आणि तुमचा ऐकण्याची मात्र फार झालेला आहे. कारण तुम्ही जे दाखवता तुम्हाला ते प्रत्यक्ष दिसतं ना, म्हणून तुमच्याकडे जरा उत्साह वाढलेला आहे लोकांचा. परंतु ते एक म्हणजे असं चुकीचं समजू नका की तुम्ही सत्य बाजू मांडण्याचा आयुष्यभर प्रयत्न करा. जय विजय निश्चित असतो. कारण काही लोक मीठ लोणचं काय म्हणतात ते लवलवून काय सांगण्याचं काही लोक प्रयत्न करत असतात साहेब. परंतु सत्य सातत्यानंच सत्य पुढं आणण्याचा प्रयत्न करा. यश तुमच्या पाठीशी आपोआप हात लागून मागं लागेल आणि एक दिवस तुम्ही फार मोठे एक हे वाचाल, याच्यात मला शंका नाही. या ठिकाणी पत्रकारसुद्धा लवकर आले आणि त्यांनी याची पाहणी केलेली आहे. तर ह्या सर्वांची म्हणजे जे काय तुम्हाला पाठवत आहेत, तुम्हाला दाखवत आहेत, त्याच्यामध्ये खोटं काहीच नाही आहे काय. तर सत्य बघण्याचा प्रयत्न करत जावा आणि सत्याचा विचार करून सत्याच्या बाजूनं राहण्याचा आणि त्याच्या पद्धतीनं म्हणजे विद्रोह असेल किंवा आंदोलनं असतील किंवा जे काही उपोषणं असतील त्याला निश्चितपणानं आपण सुद्धा पाठिंबा द्यावा, तरच शासन जागं होतं आणि आपल्याला न्याय मिळू शकतो. एवढंच विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.